Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जालना जिल्ह्यातील जाफराबाद शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात लोकजागर अभियानाचे नेते केशव पाटील जंजाळ यांच्या नेतृत्वाखाली दूध उत्पादक शेतकऱ्यांना सोबत घेऊन दूध ओतत शेण टाकत आंदोलन करण्यात आले. शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत दुधाला पंचेचाळीस रुपये भाव मिळावा, तसेच राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी व्हावी, पशुधनाला लागणारे औषधोपचार मोफत व्हावे यांसारख्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. शाळा सुरू झाल्याच्या तिसऱ्याच दिवशी भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील पुयार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत पहिल्या वर्गातील विद्यार्थिनीचा विद्युत करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवारी दिनांक तीन जुलै रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान घडली. यशस्वी सोपान राऊत असे मृत पावलेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू पाहता दोषींवर गुन्हा दाखल करून मृतक विद्यार्थिनीच्या कुटुंबियांना वीस लाखांची भरपाई द्यावी या मागणीसाठी कुटुंबियांनी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयासमोर ठिय्या आंदोलन केले. माहितीनुसार पंचायत समिती लाखांदूर अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा दिनांक एक जुलैपासून सुरू झाली. पहिल्या वर्गात यशस्वी राऊत या विद्यार्थिनीने प्रवेश घेतला होता. बुधवारी दिनांक तीन जुलै रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास शाळेत गेलेली यशस्वी लघुशंकेकरता शाळेच्या बाथरूममध्ये गेली असता तिथे ती मृत अवस्थेत दिसून आल्याने प्रसंगी एकच खळबळ उडाली. दरम्यान तिचा विद्युत करंटने मृत्यू झाल्याची बाब समोर आल्याने सदर घटनेची माहिती ग्रामस्थांना होताच घटनास्थळी ग्रामस्थ धाव घेऊन तिला ग्रामीण रुग्णालयात लाखांदूर येथे नेण्यात आले असता दरम्यान तपासणी करून डॉक्टरांनी यशस्वीला मृत घोषित केले. दरम्यान कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. यावेळी घटनेतील दोषींवर गुन्हा दाखल करून मृतक परिवाराला वीस लाखां रुपयांची भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. या घटनेची नोंद लाखांदूर पोलीस स्टेशन येथे करण्यात आली असून पुढील तपास पोलीस ठाणेदार सचिन पवार करत आहे. बातमी आहे भंडाऱ्यामधून. पंतप्रधान आवास योजना सन दोन हजार एकोणावीस वीस अंतर्गत भंडारा जिल्ह्यातील अनेक लाभार्थ्यांना शेवटचा टप्पा अजूनही मिळाला नसल्याने लाभार्थ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. सन दोन हजार एकोणावीस वीस या कालावधीत पंतप्रधान आवास योजनेच्या संबंधित लाभार्थ्यांना पहिला टप्पा मिळाल्यानंतर लाभार्थ्यांनी त्यांच्या घराच्या बांधकामाची कामे सुरू केली होती. मात्र तीन वर्ष लोटून गेल्यानंतरही सदर लाभार्थ्यांना शेवटचा टप्पा अजूनही मिळाला नसल्याने लाभार्थी आर्थिक अडचणीमध्ये आहे. याकरता दहा दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यावर शेवटच्या टप्प्यातील उर्वरित रक्कम जमा करावी. मागणीकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशारा प्रहारचे भंडारा जिल्ह्याचे माजी जिल्हाप्रमुख अंकुश वंजारी यांच्या नेतृत्वात संबंधित लाभार्थ्यांनी भंडारा जिल्हा अधिकारी कार्यालय गाठून जिल्हा प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनातून दिली आहे.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे. विषय असा आहे की दोन हजार एकोणीस वीस चे प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे अजूनही लाभार्थ्यांच्या खात्यावर मिळालेले नाहीत, जमा झालेले नाहीत. अनेक इलेक्शन आलेत, अनेक पार्ट्यांनी आपले आपले आश्वासनं दिलीत, मात्र मतदाराचा काय हा प्रश्न अजूनही जसाचा तसाच आहे. आम्ही आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून सांगितलं जिल्हाधिकारी महोदयांना की जो एकूण अडीच लाखाचं घरकुल जो मिळाला त्याच्यापैकी दोन लाख वीस हजार रुपये हे खात्यावरती जमा झालेले आहेत. तीस हजार रुपये जो शेवटचा अंतिम टप्पा आहे, काम पूर्ण होऊनही गेली तीन वर्षापासून जर का पैसे जमा झाले नसेल तर त्या जे काही घरकुलचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांवरती जे काही कर्ज व्याजाचे पैसे असतील, सोने दागिने गहाण ठेवलेले असतील, जी काही बाकीच्या देणं घेणं असेल ते अति अतिशय आर्थिक अडचणीत आलेले आहेत. म्हणून तो आठ दहा दिवसात तो हप्ता त्यांचा त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात यावा, अन्यथा या जिल्ह्यातील जे काही घरकुल लाभार्थी आहेत त्या सर्वांना सोबत घेऊन आम्ही एक मोठा आंदोलनाचा पवित्रा जिल्ह्यामध्ये उभा उभारणार आहोत. तो आंदोलन आमचा जिल्हाधिकारी कार्यालयावर असू शकतो, खासदाराच्या घरावर असू शकतो, संबंधित यंत्रणा जी कोणती नगरपंचायत असेल त्यांच्यावर असू शकतो, किंवा आंदोलनाचं एक वेगळं अजून स्वरूप निर्माण होऊ शकतो. म्हणून प्रशासनाने त्याची दखल घ्यावी अशा पद्धतीच्या निवेदनाच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
देशातील पहिलं सागरी विद्यापीठ आणि शासकीय विधी महाविद्यालय रत्नागिरीत होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतलेल्या पत्रकार परिषदेत उदय सामंत यांनी सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काही महिन्यांपूर्वी रत्नागिरी दौऱ्यावर आले होते. यावेळी रत्नागिरी येथे सागरी विद्यापीठ आणि शासकीय विधी महाविद्यालय व्हावे अशी मागणी करण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीसाठी या दोन्ही मागण्यांना मंजुरी दिली आहे. हातसर येथील पुलराई गावात धक्कादायक घटना घडली आहे. भोले बाबांच्या सत्संग चेंगराचेंगरी झाली. या दुर्घटनेत आतापर्यंत एकशे एकवीस जणांचा मृत्यू झाला आहे. याच दरम्यान हातसरच्या घटनेवर संजय राऊत यांनी भाष्य केले आहे. नरेंद्र मोदींना मिळालेली मते ही भोंदूगिरीतून मिळालेली मते आहे असं टीकास्त्र त्यांनी सोडलं. तसेच देशाचा पंतप्रधान सर्वात मोठा बुवा आहे, गुहेत जाऊन तपश्चर्या करतात, स्वतःला देवाचा अवतार म्हणाल तर ही भोंदूगिरी आहे असंही त्यांनी म्हटलं आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी वर्षाकाठी चाळीस हजार कोटी रुपयांची गरज असताना केवळ दहा हजार कोटी रुपयांची तरतुदी केली. याचा अर्थ तीन ते चार महिन्यांसाठी तात्पुरती योजना असल्याची टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विधानसभेत केली. निवडणुकीनंतर या योजनेचे काय होईल हे ठाऊक नाही. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर महिलांना वर्षाला एक लाख रुपये देऊ असेही त्यांनी जाहीर केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्र देणे, फॉर्म भरून देणे यासह संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा पैशाची मागणी करीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी असे सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. या योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी असेही त्यांनी सांगितले आहे. शासनाने हमीभावाने कापूस खरेदी केला नाही. महाराष्ट्रातील एकूण किती कापूस उत्पादक आहे? पणन महामंडळाने किती कापूस खरेदी केला आहे? किती कापूस खाजगी व्यापाऱ्यांनी खरेदी केला आहे? किती कापूस सी सी आयने खरेदी केला आहे? खाजगी व्यापाऱ्यांनी कमी दर दिला असताना अशा व्यापाऱ्यांवर शासनाने काय कारवाई केली आहे असा सवाल उपस्थित करत स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीप्रमाणे सी दोन वर आधारित हमीभाव द्यावी अशी मागणी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत केली आहे. आषाढी यात्रा सोहळ्यासाठी पंढरीत लाखो भाविक दाखल होतात. शहरात यात्रा कालावधीत होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेता शहराच्या सर्व प्रमुख रस्त्यावरील फुटपाथवरील अतिक्रमणे हटवावीत अशा सूचना दिल्या होत्या. वारंवार सूचना देऊनही अतिक्रमण काढून घेतले जात नसल्याने काही ठिकाणी पालिकेने जेसीबीचा वापर करून अतिक्रमणे हटवल्याचे दिसून आले. पालिकेच्या या कारवाईमुळे वर्दळीचे रस्ते मात्र प्रशस्त होत असल्याने सामान्य नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. पालिकेने यात्रेच्या तोंडावर आता अतिक्रमणे हटवले आहे, मात्र पुन्हा होऊ नये याची दक्षता घ्यावी अशी अपेक्षाही व्यक्त केली होत आहे. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज जिल्ह्यातील कोकणसह संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जि तिन्ही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर संपूर्ण विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.